नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, isort Classes या चॅनलमध्ये जनरल नॉलेज प्रश्न मराठीतून बघणार आहोत. या प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला 5 सेकंदाचा अवधी दिला जाईल. जर तुम्हाला प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. पहिला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 1, भारतामध्ये सर्वात प्रथम आधार कार्ड कोणाचे बनवले गेले होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, भारतामध्ये सर्वात प्रथम आधार कार्ड हे 29 सप्टेंबर 2010 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील रंजना सोनवणे यांचे बनवले गेले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. जगातील सर्वात उंच माणसाचे नाव काय आहे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, एक कुर्दिश शेतकरी सुलतान कोसेम हा 8 फूट 2.8 इंच इतका उंच आहे आणि ग्रीनिज वर्ल्ड रेकॉर्डनुसार तो जगातील सर्वात उंच जिवंत माणूस आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.